नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. महाशिवरात्र पातालेश्वर महादेव मंदिर यात्रे उत्सव निमित्त नंदाळे गावाला भव्य कुस्ती मैदानचं आयोजन करण्यात येते. मित्रांनो, गाव नंदाळे बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे हे गावाला भव्य कुस्ती मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी वार सोमवारच्या दिवशी सकाळी अकरा ते पाचच्या दरम्यान मध्ये आपल्याला एकापेक्षा एक कडकारी तुफानी कुस्ती आपल्याला नंदाळे गावाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, नंदाळे गावाला दोन जोडच्या कुस्त्या ठेवण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, एक नंबरची जोडची तुफानी कुस्ती बघायला भेटणार आपल्याला. पैलवान इम्रान पहलवान हरसुल विरुद्ध पैलवान विक्की करे पुणे यांच्यामध्ये एक नंबर जोडची कुस्ती आपल्याला रोख रक्कम एकतीस हजार रुपयावरती ठेवण्यात आलेले. मित्रांनो, मैदानमध्ये दोन नंबर जोडची कुस्ती आपल्याला पंधरा हजार रोख रक्कमवरती बघायला भेटणार. मित्रांनो, युवराज शिंदे धुळे विरुद्ध संदीप बिन्नर चांदवड यांच्यामध्ये एक कडकारी तुफानी कुस्ती आपल्याला नंदाळे बुद्रुक गावाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, नंदाळे बुद्रुक गावाची कुस्तीची कॉमेंट्री आपल्याला कुस्ती निवेदक श्री हिरेसर चांदवड, श्री गुलाब शिरवंची निजामपूरकर यांच्या हातातून आपल्याला नंदाळे बुद्रुक कुस्तीची कॉमेंट्री ऐकायला भेटणार आहे. मित्रांनो, युट्यूब चॅनल श्रीराम देशमुख आपल्याला नंदाळे कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल बघायला भेटणार. मित्रांनो, नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदानमध्ये अलगी वाद्ये राजूभाऊ सहकारी आणि हे पार पडतील. तर कुस्ती मैदान एकापेक्षा एक तुफानी आणि सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनाला एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्त्या नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदानमध्ये सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदानचं आयोजन करणार आयोजक समस्त ग्रामस्थ मंडळी, नंदाळे बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे. तर मित्रांनो, नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदानमध्ये महिला कुस्ती बघायला भेटणार नाही, महिला पैलवानची कुस्ती लावण्यात नाही येणार आहे मित्रांनो, असे टीप देण्यात आलेले. तर नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदान, साऊंड सिस्टीम सीताने, मंडप डेकोरेशन नंदाळे. तर एकापेक्षा एक कडकारी तुफानी कुस्त्या सर्व कुस्ती प्रेमीला नंदाळे बुद्रुक गावाला सोळा तारखेला बघायला भेटणार. सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान चौकी नंदाळे कुस्ती मैदानला हजरी लावतील असे अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडल्यास इन युट्यूब चॅनलला कनेक्ट करा. मित्रांनो, खानदेश भागातील कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटू भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.